एकदा चुटक्या बसल्या पाहिजे किनारा देऊन आपण इन्कलाब आयटक संघटनेचा, शालेय पोषण कर्मचारी एकजुटीचा, लढेंगे जीतेंगे लढेंगे. धन्यवाद. आपण परत एकदा आपण मोठ्या जिद्दीने इथे परत बसलात म्हणून परत आयटकच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. आयटकच्या वतीनं शालेय पोषण कर्मचारी युनियनच्या प्रतिनिधीचा खरं आमची डिमांड होती पाच लोकांची, पण त्यांनी मान्य केली चार लोकांचा शिष्टमंडळ त्यांनी बोलवलंय. त्याच्यामध्ये पाच लोक ठरले होते, पण चार अभावी आमच्या कविता ताईला नेता आलं नाही साताऱ्याच्या. भविष्यामध्ये आपण एक एक वक्त्यांना त्याचे पाठवलो, भविष्यात आपण पाठवणार आहोत. खरं म्हणजे मी पण जाणार नव्हतो, पण दोन तीनदा मुगाजीची माझी चर्चा झाली होती. आणि तुम्हाला माहित आहे मागच्या नागपूरच्या मोर्चामध्ये पण झाली होती. दुसऱ्यांदा त्यांचा स्वतःहून फोन आला होता, त्यांची भाषा बदलली होती. आज पण भाषा सुरुवातीला चांगली होती, पण नंतर माहित नाही आपली भाषा कशी राहते एकमेकाची, तर ते अशी होताना थोडी थोडी दिसली की चर्चा अशी झाली. आम्ही दिलं त्यांना म्हणालो, मी त्यांना माझा परिचय केला, त्यांना माहित आहे चांगला, म्हणून विनोद झोडगे आयटक नागपूर. पटकन लक्षात आलं, हो म्हणजे आम्हाला माहित आहे म्हणे. मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही मंत्रिमंडळामध्ये सादर केलेला आहे. हे त्यांचं बोलणं ऐकून घ्या, माझं नाही. मंत्रिमंडळामध्ये सादर केलेला आहे, त्याच्यावर बहुतेक चार तारखेला कॅबिनेटमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे, चार तारखेला येणाऱ्या, असं ते बोललेले आहे. मी त्याच्यावर असा प्रत्युत्तर केला की किती रुपये मानधनवाढीचा प्रस्ताव आहे, तर त्यांनी म्हणे मला काही सांगता येत नाही, आमचा गोपनीय असतो, तुम्ही असं बोलू नका, आम्ही जे काही आहे ते आम्ही दिलेलं आहे, ते नक्की होऊन जाईल. आपल्या पीएला सूचना केली, अरे यांचा प्रस्ताव गेलेला आहे, जरा चार तारखेला परत रिपीट जरा करून घ्या. इथपर्यंत चांगली समाधानकारक चर्चा झाली. म्हणजे एकंदरीत त्याच्या सांगण्यावर मानधनात नक्की वाढ होणार आहे, किती होणार हे मला माहित नाही. काय म्हणालो मी, किती होणार हे मला माहित नाही. पाचशे होणार, हजार होणार, दीड हजार होणार, दोन होणार का तीन होणार की पाच, हे मला माहित नाही. आपल्या हातात नाही, आपल्या हातामध्ये आहे सातत्याने संघर्ष करणे आणि मागणी करणे. तर मी त्याला बोलताना म्हणालो जरा पाच हजार तरी वाढलं पाहिजे. बोलता बोलता ते मग नंतर म्हणाले का जरा तुम्ही इतर राज्यांचा आम्हाला अडीच हजार म्हणजे आमचं धरणं होत नाही. मी अडीच हजार जास्त रिक्वेस्ट करणार होतो तिथे, पण म्हटलं जाऊ दे, आता बोलण्यात अर्थ नाही. एक दोन महिन्यानंतर ऑक्टोबरमध्ये निवडणूक होणार आहे, तेव्हा लक्षात ठेवा, हे सरकार वाढवणं न वाढवो, काय म्हणालो मी, हे सरकार वाढवणं न वाढवो, येणाऱ्या ऑक्टोबरच्या निवडणुकीमध्ये या सरकारला, युती सरकारला धडा शिकवायचं आणि जसे त्यांचे खासदार पाडल्या तशाच सारखे यांची सरकार पाडल्याशिवाय आपल्या पुढे काही एक उपयोग उपयोग होणार नाही, हे आपण आतापर्यंतच्या चित्रामध्ये बघितलेले आहे.
गेले दहा वर्ष झाले, आज अकरावा वर्ष नरेंद्र मोदी पंतप्रधान परत या सत्तेवर आलेला आहे. दहा वर्षात एकही रुपया दिले नाही. ही योजना केंद्र सरकारची, भारत सरकारची आहे, पण नरेंद्र मोदींनी ना आशांसाठी, ना अंगणवाडीसाठी, ना शालेय पोषणासाठी कुणासाठीही एक रुपया दिलेला नाही. म्हणून आपण तेव्हाही त्यांचा निषेधच केला. लोकसभेत चारशेच्या पार आपण त्यांना जाऊ दिलं नाही, तर दोनशे चाळीस वर आणलेला आहे. म्हणून बहिणींनो, परत जर याला धडाचं शिकवायचं मी बोलताना बोललो, इथून जेव्हा जाल तर आपापल्या आमदाराला, मंत्र्यांना तुम्ही उद्यापासून परवापासून परत निवेदन द्या आणि त्याला सांगा या अधिवेशनात आपलं जी आर निघायला पाहिजे. हा शेवटचा अधिवेशन आहे, प्रस्ताव काहीतरी मंत्रिमंडळात सादर झाला आहे असं शिक्षण मंत्री आम्हाला मोर्चात सांगले आहे, असे तुम्ही आपापल्या आमदाराला सांगा आणि तो मुद्दा मांडायला तुम्ही जरूर सांगा. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सरकार पाळायचं, आपल्या विचाराचं सरकार आणायचं, म्हणजे पुढील ऑक्टोबर नंतर जे काही सरकार येईल ते आपल्या मताचं आलं पाहिजे, आपल्या लालबावट्याचं आलं पाहिजे, आपल्या विचाराशी निगडीत आलेलं पाहिजे. म्हणजे जेणेकरून पुढील वर्षी आणखी मानधन वाढवायची दिशा आपली जोमाने सुरू राहील आणि जो सरकार आपल्या बाजूचा राहील तेव्हा आपल्याला मानधन वाढवायला जास्त त्रास होणार नाही. कारण हे सरकार उर्मिटी आहे, उर्मट वागणूक आहे, उर्मट वागणुकीचे आहेत असं त्यांच्या एकंदरीत बोलण्यावरून आणि आत्ताच्या एकंदरीत त्यांच्या संभाषणावरून दिसते. नव्हे आपण पाहिलं, जर असं झालं नसतं तर नागपूरच्या मोर्चातच आपला जी आर निघाला असता. वीस तारखेला बैठक झाली असती, त्यानंतर बैठक झाली नाही म्हणून अनेक महाराष्ट्रभर आपण मुख्यमंत्र्यांना सोडो का पडो करून सोडला. chandrapur गडचिरोलीच्या बाया गडचिरोलीच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्यांना परत रोखले, आपण काही त्यांना सोडलेलं नाही. म्हणून सातत्य राहणार आहे, संघर्ष हा एक आपला नारा आहे. परत आपण मोठ्या संख्येने आलात, परत सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि हा आजचा भर पावसामधला छत्री मोर्चा छत्री मोर्चा तात्पुरत्या स्वरूपात संपला असं जाहीर करतो. धन्यवाद सर्वांना. जय भीम, लाल सलाम.
यानंतर सर्वांचे आभार.